इकडे राज्यातील 10 जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलाय, तर दुसरीकडे विदर्भात मात्र उन्हाचा तडाखा जास्त जाणवतोय आणि पारा अगदी 40 पार गेलेला आहे. विदर्भातील ब्रह्मपुरी, चंद्रपूर आणि अकोल्याचा पारा 42 अंशांच्या घरात गेलाय. नागपूर वेधशाळेच्या अंदाजानुसार पुढचे 2 दिवस तापमान असाच चटका देणारा असणार बोललं जात आहे. तर 2 ते 3 एप्रिलला आकाश ढगांनी व्यापण्याचीही शक्यता आहे. या दरम्यान विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवली आहे.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
अकोल्यात 42.3 अंश सेल्सिअस तापमान होतं, तर नागपुरात 41.2 अंश सेल्सिअस तापमान. शिवाय अमरावतीत आणि वर्ध्यात 41.2 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. ब्रह्मपुरीतही पारा 42.2 अंश होता, तर यवतमाळमध्ये 41.2 अंश सेल्सिअस तापमान होतं. तर चंद्रपुरात 42.4 अंशांवरती तापमान गेलं होतं. गडचिरोलीबद्दल सांगायचं तर तिथे 41.4 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं.